नक्कीच आपण बघतोय की गेल्या एक तासापासून जवळपास Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे आणि या वेस्ट एंड हॉटेलमध्ये खरं तर हे दोनही नेते आहेत आणि आपण बघतोय की सध्या काही वेळेतच हे सगळे निघत आहेत आणि या ठिकाणी आपण बघतोय की मिताली ठाकरे, अमित ठाकरे जे आहेत ते मोर्चासाठी रवाना झालेले बघायला मिळत आहेत. अमितजी, मोर्चासाठी तयारी चालू केलेली आहे, काय सांगाल, काय वाटतंय एकूणच?
हो, नमस्कार, कसे आहात
अमितजी, अमितजी मोर्चा
आपण? तिकडे बोलूया ना, साहेब पण आले, साहेब पण आले.
मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत.
हो.
आपण बघतोय की या ठिकाणी Raj Thackeray देखील दाखल आता होत आहेत. आपण बघतोय की Raj Thackeray, Uddhav Thackeray देखील आता मोर्चासाठी रवाना होताना बघायला मिळत आहेत. इथे हालचाली ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि एकूणच Raj Thackeray यांचं कुटुंबीय जे आहे ते या ठिकाणी बाहेर आलेलं बघायला मिळत आहे. Raj Thackeray यांचं कुटुंबीय या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी बाहेर आलेलं बघायला मिळत आहेत. आपण आपल्यासोबत या ठिकाणी शर्मिला ठाकरे देखील आहेत. शर्मिला ताई, महत्वाचं म्हणजे आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर Raj Thackeray यांचं कुटुंबीय तर सहभागी होतच आहेत, पण आता Raj Thackeray देखील या ठिकाणी जे आहेत ते सध्या दाखल झालेले बघायला मिळत आहेत. कोणत्या नेमक्या रस्त्याने या मोर्चाला जाता येईल या संदर्भात खरं तर हे दोनही भाऊ निर्णय घेताना बघायला मिळत आहेत, कारण एकीकडे मेट्रोला जाणारे असंख्य असे हे रस्ते आहेत आणि त्या ठिकाणून पायी जात जाऊ शकतो का किंवा पायी या ठिकाणून मोर्चाला जाता येईल का या संदर्भात खरं तर जी चाचपणी जी आहे ती सध्या या दोन्ही नेत्यांकडून केली जात आहे. आणि अर्थात आपण बघतोय की मोर्चाला या ठिकाणी हे दोन्ही नेते सध्या निघालेले बघायला मिळत आहेत. सगळ्या राज्याचं लक्ष जे आहे ते या मोर्चाकडे लागलेलं आहे, कारण Satyacha Morcha असं नाव आहे आणि सत्य नेमकं काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी जे आहे ते करण्याचा प्रयास जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि आपण बघतोय की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्रितरित्या या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी पायी जे आहे ते निघताना बघायला मिळत आहे. अर्थात Satyacha Morcha आहे आणि सत्याच्या मोर्चासाठी या ठिकाणी हे दोन्ही नेते पायी रवाना होताना पाहायला मिळत आहेत. आणि आपण बघतोय की त्यांचं कुटुंबीय आहे, आदित्य ठाकरे देखील स्वतः आहेत, Raj Thackeray स्वतः या ठिकाणीच आहेत, ते पायी जाताना बघायला मिळत आहेत. आणि काही अंतरावरच मेट्रो जंक्शन आहे आणि मेट्रो जंक्शनला जाण्यासाठी या ठिकाणून पायी कसं जाता येईल याचा प्रयत्न जो आहे तो घेताना बघायला मिळत आहे. आपण बघतोय की या ठिकाणी जे आहेत ते अनेक नेते खरं तर आधीच पोहोचलेले आहेत, मात्र आता Raj Thackeray, Uddhav Thackeray स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जे आहेत ते निघालेले बघायला मिळत आहेत.